हे पित्रांनो, तुम्हाला नमस्कार करतो. ओम श्री गणेश देवताय नमः. ओम श्री कुळ देवताय नमः. ओम श्री गुरुदेवताय नमः. ओम सर्वश्री इष्टदेवताय नमो नमः. शिवशानाथ मित्रांनो, मी कडाप्पा परत एकदा आपल्या समोर हजर आहे. माझ्या Dharam Karam चॅनलमध्ये आपले सहर्ष स्वागत करीत आहे. मित्रांनो, पंचांग आजचे आता आपल्यासमोर सादर करीत आहे. मित्रांनो, आज बुधवार दिनांक पंधरा ऑक्टोबर दोन हजार पंचवीस, शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस, संवत्सर विश्वावसू, अयन दक्षिण, ऋतू शरद, मास अश्विन, पक्ष कृष्ण. तिथी मित्रांनो आजची नवमी तिथी आहे. सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटांनंतर दशमी तिथीला सुरुवात होईल. वार बुधवार आहे. नक्षत्र मित्रांनो पुष्य नक्षत्र आहे. बारा वाजेनंतर दुपारी आश्लेषा नक्षत्राला सुरुवात होईल. योग मित्रांनो साध्य योग आहे. उद्या मध्यरात्री दोन वाजून सत्तावन्न मिनिटांनंतर शुभ योगाला सुरुवात होईल. करण मित्रांनो गरज करण आहे. सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटांनंतर वणीच करणाला सुरुवात होईल आणि रात्री दहा वाजून एकतीस मिनिटांनंतर विष्टीकरणाला सुरुवात होईल. मित्रांनो, प्रमुख ग्रहांची राशी स्थिती पहाटे साडेपाच वाजता अशी असणार आहे. सूर्य कन्या राशीत असेल, चंद्र कर्क राशीत, गुरु मिथुन राशीत आणि शनिदेव मीन राशीत असणार आहे. मित्रांनो, सध्या चंद्र राशीनुसार कुंभ, मीन व मेष या तीन राशींना साडेसाती सुरू आहे. ही साडेसाती त्या जातकांना शुभ असेल की अशुभ हे जाणून घेण्यासाठी आपल्याला आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून ज्योतिषाकडून जाणून घ्यावे लागेल. मित्रांनो, शुभ असेल तर सेवा करण्याची गरज नाही, पण अशुभ असेल तर आपल्याला नक्कीच सेवा करावी लागणार, शनीची धार्मिक सेवा. मित्रांनो, मुंबई भागातील सूर्योदय असता आता पाहूया. सूर्योदय सकाळी सहा वाजून चौतीस मिनिटांनी असेल तर सूर्यास्त सायंकाळी सहा वाजून पंधरा मिनिटांनी असणार आहे. मित्रांनो, गोचर ग्रहांची सद्यस्थिती सुद्धा जाणून घेऊया आपण. अस्तंगत ग्रहांमध्ये सध्या कुठलाही ग्रह नाही. वक्री ग्रहामध्ये शनी ग्रह हा तेरा जुलै पासून वक्री झालेला आहे, तो अठ्ठावीस नोव्हेंबर पर्यंत वक्री असणार आहे. मित्रांनो, असा वक्री शनी आपल्याला काय फळ देईल हे देखील आपल्याला ज्योतिष आपल्या कुंडलीच्या माध्यमातून समजावून सांगू शकेल. मित्रांनो मित्रांनो या पंचांगाच्या आधारे आता आपण आजच्या पूजेसाठी लागणारा संकल्प सोडणार आहोत. तेव्हा आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावर एक पाणी एक पळी पाणी, थोडे अक्षत, एक फुल व फुलाची पाकळी घ्या आणि आज छोटासा संकल्प म्हणायला सुरुवात करा. मित्रांनो, हरोम शिव शिव शंभूराज्ञ प्रवर्तमानसद्य ब्रह्मणो द्वितीय परार्धे श्वेतवराह कल्पे वैवस्वत मन्वंतरे कलियुगे प्रथम पादी जम्बूद्वीपे भरतवर्ष भरतखंडे मेरो दक्षिण दिग्भागे शालिवान शके एकोणावीसशे सत्तेचाळीस प्रभावादी षष्ठी संवत्सरांमध्ये विश्वावसू नाम संवत्सरे दक्षिणायने शरद ऋतू अश्विन मासे कृष्ण पक्षे सौम्य वात्रे पुष्य नक्षत्रे साध्य योगे गरज करणे नवमी शुभतिथ वीरगोत्रात उत्पन्न कडाप्पा मोहपात दुरित क्षय द्वारा श्री पार्वतीपती परमेश्वर प्रीत्यर्थ विधिवत पंचोपचार नित्य देवपूजा एवं इष्टलिंग पूजा करिष्ये. मित्रांनो, याच ठिकाणी हा संकल्प संपला आहे. तेव्हा आता आपण आपल्या उजव्या हाताच्या तळहातावरील जे संकल्पाचे पाणी आहे ते समोरच्या तामणात सोडून द्या मित्रांनो. मित्रांनो, या संकल्पाची वेळ मर्यादा जी आहे ती सकाळी दहा वाजून चौतीस मिनिटांपर्यंत आहे. या वेळेनंतरही आपल्याला संकल्प सोडायचा असेल कुठल्याही धार्मिक विधीच्या संपन्नतेसाठी तर कृपा करून आपण वरील बदललेल्या पंचांगाचा आधार घ्यायचा आहे, नवीन संकल्प तयार करायचा आहे आणि त्या संकल्पात आपण करत असलेल्या धार्मिक विधीचा उल्लेख अवश्य करायचा आहे. तेव्हाच आपली धार्मिक सेवा संबंधित देवतांपर्यंत पोहोचेल आणि त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचेल, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, आता मुहूर्त विभागामध्ये पाहूया. या धार्मिक विधी त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे दिलेले आहेत. सर्वात प्रथम साखरपुडा यासाठी मुहूर्त दिलेला आहे दिनांक सोळा आणि सतरा. डोहाळ जेवणासाठी, बारसे करण्यासाठी तसेच गृहप्रवेश करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही मित्रांनो. जावळ काढण्यासाठी मुहूर्त आहे दिनांक पंधरा. आता मुहूर्ताच्या दुसऱ्या भागात पाहूया मित्रांनो. धार्मिक विधी आणि त्यांचे मुहूर्त काळ याप्रमाणे आहेत. उपनयन करण्यासाठी माघ मासाशिवाय मुहूर्त नाही. विवाह करण्यासाठी एकही मुहूर्त मार्गशीर्ष मासाशिवाय आपल्याला मिळणार नाही मित्रांनो. वास्तुशांती करण्यासाठी तसेच भूमिपूजन व पायाभरणी करण्यासाठी देखील कार्तिक मासाशिवाय मुहूर्त नाही मित्रांनो. देवमूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्यासाठी एकही मुहूर्त आता या मासामध्ये नाही मित्रांनो. मित्रांनो, वरील काही मुहूर्तांच्या तारखेत वेळेची मर्यादा देखील असू शकते. कृपया ती जाणून घेण्यासाठी आपण मला कॉमेंट्स बॉक्समध्ये विचारावं किंवा योग्य पुरोहितास व पंचांगधारकास संपर्क साधावा आणि मगच आपल्या जन्मकुंडलीच्या माध्यमातून आपल्याला योग्य असा मुहूर्त निवडावा, जेणेकरून आपल्या मुहूर्तामध्ये कोणत्याही प्रकारची बाधा उत्पन्न होणार नाही आणि मुहूर्ताचे पूर्णपणे फळ आपल्याला प्राप्त होईल मित्रांनो. आणि असा मुहूर्त जर आपल्याला मिळत नसेल तर मग मात्र आपण स्वतःहून किंवा पंडिताच्या माध्यमातून नव्याने काही यापेक्षा वेगळा असा मुहूर्त तयार करण्याचा प्रयत्न करू नका, कारण मुळात तो मुहूर्त मुहूर्तच नसल्यामुळे त्याचा आपल्याला काही एक उपयोग होणार नाही मित्रांनो. मित्रांनो, आता पंचांगातील इतर काही महत्त्वाची जी माहिती आहे ती आता आपण पाहणार आहोत. पंचांग शुद्धी नाही मित्रांनो. दिनविशेषमध्ये बारा वाजेनंतर घबाड योगाला सुरुवात होत आहे मित्रांनो. हा चांगला शुभ असा योग आहे जो आपल्या विशेष कामासाठी उपयोगात आणल्या जाऊ शकतो मित्रांनो. याचा फायदा आपल्याला दुप्पट तिप्पट होऊ शकतो मित्रांनो. दशमी श्राद्ध कर्म आहे.
या तिथीवर आपली आई किंवा आपले वडील जर आपल्याला सोडून परलोकात निघून गेले असेल तर त्यांच्या नावाने आपल्याला पिंडदानयुक्त किंवा पिंडदान रहित असे श्राद्धकर्म करायचे आहे. पंडिताच्या माध्यमातून विधिवत करा आणि अपराह्न काळात करा, घरी करा किंवा तीर्थक्षेत्रे करा मित्रांनो. तेव्हाच आपली पितृसेवा आपल्या पितरांपर्यंत पोहोचेल, त्यांचे आशीर्वाद आपल्यापर्यंत पोहोचतील, आपले जीवन अधिक सुखमय बनेल मित्रांनो. मित्रांनो, रात्री दहा वाजून एकतीस मिनिटानंतर भद्रा योगाला सुरुवात होत आहे. हा भद्रा योगाचा स्वामी आहे राहू मित्रांनो. त्यामुळे या काळामध्ये जे काही कामे आपण कराल त्यात यश मिळणे फार शक्यता कमी असते मित्रांनो. तेव्हा आपण विशेष किंवा महत्त्वाची कामे असे करू नका. या काळात जी रेग्युलर आपण काम करत आहे तीच कामे करावी मित्रांनो. अग्नी पृथ्वीवर हजर नाही, त्यामुळे आपल्याला नव्याने काही होम यज्ञ या कर्मकांड सुरू करता येणार नाही. जे रेग्युलर आपण करत आहात तेच आपल्याला करायचे आहेत मित्रांनो, केव्हाही करा. राहूकाळ दुपारी बारा ते दीड वाजेपर्यंत असणार आहे मित्रांनो. या दीड तासाच्या काळात राहू अत्यंत प्रभावी असल्यामुळे तो आपल्या कामांमध्ये अडथळा निर्माण करतो मित्रांनो. तेव्हा महत्त्वाची किंवा विशेष कामे याही काळात आपण दीड तासाच्या करू नये मित्रांनो. इतर वेळेत करा, जेणेकरून त्यात आपल्याला यशाची प्राप्ती होऊ शकते मित्रांनो. धन्यवाद मित्रांनो. आजचा हा पंचांगासंबंधीचा व्हिडिओ मी याच ठिकाणी संपवत आहे. आपण जर माझ्या मतास सहमत असाल तर कृपया माझे Dharam Karam channel subscribe करा, लाईक करा, आपले कुटुंब व मित्र परिवारासह शेअर करा. तसेच कॉमेंट्स बॉक्समध्ये आपले मत अवश्य नोंदवा आणि माझा पुढील व्हिडिओ आपल्यापर्यंत पोहोचण्यासाठी बेल बटन अवश्य दाबा. धन्यवाद मित्रांनो. पुढील भेटीपर्यंत आपण खुश राहा, आनंदी राहा, प्रसन्न राहा. हरिओम. शिवशंभो महादेव.